मध्यरात्री दरम्यान गोवंश तस्करी करताना सहा आरोपींना अटक, दारव्हा पोलिसांची कारवाई. दारव्हा शहरातून गोवंश तस्करी करताना रात्रगस्ती दरम्यान दारव्हा पोलिसांनी शुक्रवार दिनांक सात जूनच्या मध्यरात्री एक वाजता दरम्यान सहा आरोपींना अटक केलेली आहे. शुक्रवारला मध्यरात्री दारव्हा पोलीस रात्रगस्तीवर असताना यवतमाळवरून दारव्याकडे टाटा यस वाहन क्रमांक एम एच चाळीस सी एम शहात्तर सत्त्याण्णव भरधाव वेगाने येताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी पाठलाग करून वाहन अडवून तपासणी केली असता त्या वाहनात पाच गोवंश जातीचे गोरे अतिशय निर्दयीपणे बांधून व कोंडून नेताना आढळून आले. या गोवंशाबाबत कोणतीही कागदपत्रे आरोपीकडे मिळून आलेली नाही. तसेच या गोवंश तस्करीच्या वाहनाला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून एक चारचाकी इर्टिगा वाहन क्रमांक एम एच झिरो एक ए एन झिरो तीन छप्पन हे सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी दारव्हा पोलिसांनी प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करून आरोपी मुकेश दशरथ श्रीरामे, सुभाष भीमराव श्रीरामे, युवराज दशरथ शंभरकर सहर सर्व राहणार भिवापूर, जिल्हा नागपूर, तसेच रॉबिनसिंग गौर, मोहम्मद रिजवान राहणार हरू, मोहम्मद उमेद मोहम्मद शकील राहणार मानोरा, जिल्हा वाशिम यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून पाच गोवंश, दोन चारचाकी वाहन, पाच मोबाईल संच असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कारवाई दारव्हा पोलिसांनी केली आहे.